नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये किंवा नेपेर घासामध्ये फवारणी करते वेळेस काळजीपूर्वक फवारणी केली पाहिजे. तर असं नाही केलं तर आपण बघू शकता की आपला प्लॉट पूर्णपणे आता जळून चाललेला आहे, कारण की फवारती वेळेस चुका झालेल्या आहेत. तर प्रत्येक झाड, प्रत्येक कोंब हा आता साधारणपणे जळून चाललेला आहे. साधारणपणे चार पाच दिवस झालं फवारणी केली. तर ही कोणची चूक झाली की जेणेकरून अशा पद्धतीने आपल्याला नुकसान होतंय, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे चार ते पाच दिवस झाला आपण फवारणी केली होती. फवारणी करते वेळेस आपल्याकडून चुका झाल्या की जेणेकरून अशा पद्धतीचा आपल्याला त्याचा परिणाम झाला. तर साधारणपणे पूर्ण ऊस हा जळून चाललेला आहे, आणखी जाणार आहे. आता शिकत पाच ते सहा दिवस झाले आहेत. यामध्ये चूक काय झाली तर ऊसामध्ये तणनाशक फवारते वेळेस आपण बऱ्याच व्हरायटीचं आपल्याला तणनाशक मिळतं, परंतु ह्या शेतकऱ्यांनी अशी चूक केली की तणनाशक म्हणून राऊंडअपची फवारणी केली की जेणेकरून तण पूर्णपणे मरण आणि पिकाला देखील काय होणार नाही, परंतु हा गैरसमज आहे. तर असं केल्यामुळं आपण बघू शकता की राऊंडअपचा परिणाम किंवा मीरा अकरा एकाहत्तर याचा परिणाम खूप खराब होतो. हे फक्त ज्या जागेवरती पूर्ण तण आहे आणि पूर्ण तणाचा नायनाट करायचा आहे, त्यामध्ये पीक नाही, अशा जागेवरती आपण राऊंडअपची फवारणी ही करू शकतो. ऊसामध्ये देखील चालते, परंतु ऊसामध्ये कसं असतं की प्रमाण कमी पाहिजे आणि ऊस साधारणपणे पाच फुटाच्या वरती गेला पाहिजे की जेणेकरून ते त्याला काय होणार नाही. शक्यतो ऊसामध्ये राऊंडअप किंवा मीरा अकरा एकाहत्तरची फवारणी ही टाळली पाहिजे, कारण की ऊसामध्ये किंवा नेपेर घासामध्ये काय होत असतं की नवीन नवीन कोमारं बाहेर निघत असतात, नवीन नवती येत असते, त्यामुळं फवारणी केल्यानंतर ते नवीन येणारे कोंब आणि अशा पद्धतीचं नुकसान आपल्याला नंतर सहन करावं लागतं. त्यामुळे फवारणी करते वेळेस ऊसामधलं तणनाशक फवारणी करावी की जेणेकरून अशा पद्धतीने आपल्याला नुकसान होणार नाही. बरेच शेतकरी आपापलं शास्त्रीय पद्धतीच्या म्हणजे दुनिया एकीकडे चालते आणि त्यांचं एकीकडे असतं, अशी पद्धत करू नका. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतून काही तुम्हाला माहिती मिळाली असेल, काही अनुभव आला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा की जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. तर चला नंतर भेटू अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी धन्यवाद आपण संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.